पहले से बात करके रखिए, आपको एक अच्छी सी नौकरी मिल जाएगी तो सब बढ़िया हो जाएगा.
मिडिल क्लास चीप औरत हो यार तुम. यहाँ तुम्हारा शौहर दिल्ली दरबार जीतने की बातें सोच रहा है और तुम उसे नौकर बनाने पे तुली हो. ये फटीचर ख्यालात छोड़ दो अपने दिल से. फिर सोचो, दीवाने खास में बादशाह जफर के सामने मेरा कलाम पढ़ा जाएगा, मेरी गजलें लोगों की जुबान पे चढ़ेंगी, लोग वाह वाह करेंगे, कुर्ते फाड़ देंगे जनाब, कुर्ते फाड़ देंगे. और फिर जब लोग मक्ता कहेंगे तो उसमें मेरा नाम भी आएगा, गालिब. मेरा तखल्लुस है. गालिब ने ये कहा, गालिब ने वो कहा, गालिब कहता है, गालिब सुनाता है, गालिब गालिब है. <laughs> तू बड़ी यार, ये सपना है.
मी गालिबमध्ये सगळ्यात जाणवलेली गोष्ट त्या सगळ्या नटांसकट, ओम आणि त्या गायकांसकट ते सगळं त्यांच्यात उतरलेलं आहे आणि आलोकनी नाटक अप्रतिम बसवलं आहे. ती दोन्ही रूपं मला असं वाटलं की अनेक वेळा कठीण टेक्स्ट आल्यानंतर ते आत्मसात होईपर्यंत नाटक सादर करू नये असा नियम असतो. असं खूप दिवसांनी झालं आहे की हे इतकं कठीण टेक्स्ट त्यांनी पूर्ण आत्मसात करून त्याचा प्रयोग सादर झाला. ओमला आता गालिबशिवाय ॲक्च्युली दुसरं नाव नाही आहे आणि आलोकचं खूप जास्त कौतुक आहे, कारण त्यांनी ही जी काय 3-4 व्हर्जन्स आहेत ती इंटरप्रिट करताना म्हणजे ओमचं लिखाण आणि त्यांनी दाखवलेली दृश्य हे अगदी एकसंध त्याचा परिणाम झाला याचा आनंद आहे. आणि माझ्याकडे कौतुक करायला शब्द नाही आहे. फारच छान. Thank you.
पहिलं नाटक पाहिलं मी गालिब. मी नाटक कंपनीची खूप थोडी नाटकं पाहिली आहेत आणि I am just blessed to have such talented friends असं म्हणायला हरकत नाही. खूप छान प्रयोग झाला, खूप आवडला. खरं तर ह्या प्रयोगानंतर बाईट देणं <laughs> म्हणजे खूप वेगळं वातावरण तयार झालं होतं आणि I think this festival is gonna rock. आणि मला सगळ्या ऑडियन्सनाही विनंती करायची आहे की यावर्षी छान रिस्पॉन्स आहे, पण पुढच्या वर्षी तुमच्याकडून ह्याच्यापेक्षा तगडा रिस्पॉन्स अपेक्षित आहे, कारण खूप छान काहीतरी अनुभवायला मिळतंय आणि त्याचा लाभ तुम्ही नक्की घ्यावा अशी इच्छा आहे. सो या वन मी गालिबवरती टिकमार्क झाली आहे, आता गेली 21 वर्ष.
आपने तो दाद भी उन्हें मिलनी चाहिए।
See you soon.
अमा मिर्जा साहब, शायर को छोड़िए, शेर तो देखिए भाई.
शायर को छोड़ दो, शायर को कैसे छोड़ दो? शेर लिखा है मीर साहब ने और आप दाद दे रहे हैं इन्हें, तो कल कोई भी उठ के खड़ा हो जाएगा, किसी का भी कलाम कह देगा, ये गोया वाला कह देगा आपका मोमिन साहब, तो क्या आप उसे होने देंगे वहां वाह? अरे इसकी मानी शायर की तो कोई हैसियत ही नहीं बची ना फिर।
नहीं नहीं नहीं, देखिए मिर्जा साहब, लोग तो बस कलाम पहचानते हैं, शायर नहीं. जिस वक्त जो बंदा शेर कह देता है वही महफिल लूट लेता है. सही बात है ना? सही बात, सही बात. फिर।
क्या खाक सही बात है। बड़ी बेतुकी बातें करता है ये बंदा, बड़ी बेतुकी बातें करता है। और ये खुद तो कुछ कर नहीं सकता और दूसरे के कलाम पे अपना पेट भरना चाहता है। क्या बकवास।
आज 1 जून मुंबईत नाटक कंपनीचं फेस्टिवल आज सुरू झालं आहे आणि पहिलं नाटक त्यांचं या फेस्टिवलमध्ये मी गालिब नावाचं होतं. मी गालिब हे नाटक मी दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा बघते. ओम भूतकर आणि जनरली ओम भूतकर जे लिहितो त्याचे आम्ही बरीच जणं खूप मोठे फॅन्स आहोत आणि अनेक जणं इनफॅक्ट ऑडियन्समध्ये जे आले आहेत आज ते दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा बघतायत हे नाटक आणि खूप मजा आली. अंगावर काटा येतो नेहमी मला मी गालिब बघताना आणि मी तितक्याच उत्सुकतेने बघते जितकं मी पहिल्यांदा बघितलं होतं हे नाटक. त्यामुळे it's a very very special play for me.
Natak कंपनीची बाकी सगळीच बरीच नाटकं मी बघितलेली आहेत, ऑलमोस्ट सगळी, पण हे नाटक बघायचं राहिलं होतं आणि आज तो योग जुळून आला, त्याच्यामुळे खूप बरं वाटलं मला. नाटक अतिशय आवडलं आणि आलोकनी अप्रतिम बसवलं आहे आणि ओम तर माझा खूप आवडता नट आहे आणि त्याला रंगमंचावर कुठल्याही भूमिकेमध्ये बघणंही नेहमी माझ्यासाठी पर्वणी असते, तशीच ती आजही होती. जयदीपच्या गाण्याला हॅट्स ऑफ आहे आणि सगळ्यांचीच कामं खूप छान झाली आणि आलोकनी विशेषतः काहीतरी घडत जाणं आणि काहीतरी मोडत जाणं हे जे रंगमंचाच्या नेपथ्यातनं दाखवलं, म्हणजे ऋतू ते सगळं तिथे तोडतो आणि परत एकदा काहीतरी तयार करतो, ते फार आवडलं.
आणि एक क्षण मला खूप जास्त हिट झाला, तो म्हणजे गालिब स्वतःला मारायला जातोय पण मारू शकत नाहीये, मारायला जातोय पण मारू शकत नाहीये. बऱ्याचदा असे जे क्षण असतात ते रंगमंचावर किंवा जेव्हा चित्रपटात पाहिले तेव्हा ते थोडेसे जास्त भावनाप्रधान किंवा मेलोड्रामॅटिक होण्याकडे कल असतो. पण आज ओम मला तिथपर्यंत घेऊन गेला. हे जे एक जगण्यातली ससे होलपट वाटते आपल्याला की कधीतरी असं प्रत्येकाला वाटतं की मरून जातो मी, ते जे वाटणं असतं ना ते खूप खऱ्या पद्धतीने मला हिट झालं, त्यांनी ज्या पद्धतीने ते सादर केलं. आणि त्याच्याबद्दल त्याला मी म्हटलं तसं त्याची दारू करून ती पिऊन टाकणार आहे मी एक दिवस. खरंच तो खूप ग्रेट नट आहे, मला तो फार आवडतो. Like I really love him a lot. त्याच्याकडनं खूप शिकते मी. आणि ही सगळीच मुलं म्हणजे मला अमेय असेल, निपुण असेल, आलोक अर्थातच, पर्ण, त्यांना इतक्या लहानपणापासून मी बघितलंय की मला खूप नॉस्टॅल्जिक वाटतं जेव्हा आज 10 वर्षानंतरचा महोत्सव होतोय असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा. पूर्वी इतके त्यांच्याबरोबर दौरे जेव्हा केले होते तेव्हा इतकी मजा केली आहे, टार्गटपणा केलेला आहे आणि त्यांचं आज इतकं छान काम पुढे जाताना बघून खूप आनंद होतोय. आणि असेच अनेक महोत्सव होत राहू देत आणि ते इतकं छान काम करतात, असंच त्यांचं काम भरभराटीला येऊ दे असं मी त्यांना शुभेच्छा देते. आणि बाकी पण सगळ्या नाटकांना शुभेच्छा. दळण तर माझं ऑल टाईम फेवरेट आहे. मला खूप वाईट वाटतं की उद्या मी येऊ शकणार नाही आहे काही कारणामुळे, कारण मी नाही आहे मुंबईत, पण आयटम कधी ना कधी पुन्हा पाहायची इच्छा आहे.
आज नाटक कंपनीच्या महोत्सवासाठी आलो आणि 10 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि इतकं उत्साहाचा माहोल आहे इथे. मला खूप आनंद होतो आणि कारण ह्या सगळ्या मुलांना मी अगदी लहानपण बघितलेलं आहे आणि आज आणि त्यांनी इतकी महत्त्वाची नाटकं बनवलेली आहेत सगळी. आणि मला असं वाटतं फार महत्त्वाचं काय साध्य झालं नाटक कंपनीच्यामुळे की सर्व प्रकारची लोकं एकत्र आहेत. म्हणजे फक्त नाटकातलेच नव्हे तर गायक, वादक, बाकीच्या सगळ्या स्ट्रीम्सना पण त्यांनी एकत्र करून एक अत्यंत असं एक ऊर्जेचा सोहळा आहे हा. आणि आत्ता बघताना सुद्धा प्रेक्षागृहामध्ये सगळे यंगस्टर्स आहेत, स्टेजवर यंगस्टर्स आहेत, इतकं मस्त ऊर्जेचा खेळ वाटतो हा. आणि आत्ता मी प्रयोग पाहिला, मी गालिब नावाचा आलोकनी बसवलेला आणि ओम भूतकर आणि बाकीच्या मंडळींनी ओमनी लिहिला होता आणि अभिनय केला होता. फारच गालिबच्या विषयी तर त्याचं सुखन बघितलेलं होतं, त्यामुळे तशा अर्थाने मला पुन्हा प्रत्ययाचा आनंद झाला. फार मन लावून आणि खोलातलं जे एक त्यांनी पॅरलल शोधण्याचा प्रयत्न केला आहे सृजनशील रायटरचा आणि गालिबच्या प्रवासाचा, स्वतःला गालिबशी रिलेट करण्याचा जो एक त्याचा हे होता तो फारच अनोखा होता प्रयत्न. आणि त्यामुळे त्या सगळ्या सुरावटीमध्ये आणि सगळ्या व्हिज्युअल्समध्ये आलोक हा फार छान दिग्दर्शक आहे. तो पिक्चर्स तयार करतो फ्रेम्समध्ये, लाईटिंग आणि याच्या प्रकारे, आणि सगळी टीम इतकी जुळून आलेली आहे की एकसंध प्रयोग म्हणजे काय असतो असा त्याच्यातला एक अनुभव मिळाला. आणि मी आज आलो, उद्याही येणार आहे. उद्या मला ते आयटम बघायचं आहे आणि महानिर्वाणचा प्रयोगही राहिला आहे. दळण बघितली तर किती वेळा बघू शकतो मी आणि हसू शकतो.
तर खूपच छान आहे आणि 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. अजून अशाच ऊर्जेने आणि नवीन मंडळी आत येऊ देत अशा मी शुभेच्छा देतो आणि नाटक कंपनीचं नाव असंच पुढे चालू राहो.
नाटक ऐकायलाही मजा येत होती, कारण ऐकायला मजा येण्याची नाटकं अलीकडे फार कमी बघायला मिळतात. त्याच्यापैकी हे एक नाटक आहे, त्यामुळे I enjoyed.
तुमचं कॅरेक्टर फुल भारी आहे. जो कॅरेक्टरची जरा सांगाल का?
भारी असणारच अर्थात, कारण मिर्झा गालिबचं कॅरेक्टर आहे ते आणि <clears throat> ते थोडं म्हणजे आपल्या पद्धतीने इंटरप्रिट केलं आजच्या काळानुसार आणि आपल्या जाणीवांनुसार, संवेदनांनुसार, की आपल्याला कसं वाटतं आणि आपल्याला ते वाचताना म्हणजे त्याचं काव्य वाचताना नेमकं काय वाटतं आणि आपल्या आयुष्यात काय घडत असतं याचं ते एक थोडंसं मिक्सचर करून असं इंटरप्रिट केलं आहे ते.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळे ते जरा म्हणजे असं व्हायला नको याची काळजी त्याच्यात घेतली आम्ही, की ते दूरचं वाटावं किंवा आपल्याला कळत नाही असं वाटावं किंवा परकं वाटावं, म्हणून ते अशा पद्धतीने केलेलं आहे.
हम्म. Thank you sir. तुझं कॅरेक्टर सांगितलं थोडंसं.
मी 2 ते 3 कॅरेक्टर करतो, पण आमची मेन मेहनत गालिबला पुल करण्यात जाते, कारण जेवढं आम्ही त्याला पुल करू तितकं ते चांगलं दिसेल, आम्हीही तितकं चांगलं दिसेल, त्यामुळं आमची त्याच्यातच मेहनत जाते.
हम्म, हम्म,
मी कॅरेक्टर म्हणजे मी त्यात व्हायोलिन वाजवतो आहे नाटकात.
हम्म, हम्म,
तर त्यामुळे नाटकाचं म्युझिक खूप मस्त केलेलं आहे जयदीप आणि साकेतनी.
हम्म.
आणि जेवढं नाटकात अभिनयाचा, डिरेक्शनचा आणि ह्याचा भाग असेल तेवढ्याच ताकदीचं म्युझिक पण आहे आणि त्यामुळे त्या दोन्हीचा बॅलन्स आणि तो असा एक खूप मस्त त्याचा मेळ साधून येतो आणि नाटक घडतं.
सरांचे पण 2-3 वेगळे कॅरेक्टर.
अरे बरेच आहेत.
खूप खूप खूप.
मी दोन काळामध्ये हे नाटक चालतं, एक आत्ताच्या आणि एक गालिबचा काळ, असा काळ दाखवलेले आहेत. त्यामुळे मी दोन्ही काळामध्ये त्याचा शत्रू म्हणजे निगेटिव्ह साईड जी आहे त्याच्या आयुष्यातली ती कायम रिप्रेझेंट साईडने.
हम्म.
म्हणजे आजच्या काळातला जो तरुण आहे, जो ही अख्खी स्क्रिप्ट निगेटिव्ह शेडवालं कॅरेक्टर आणि गालिबच्या आयुष्यातलं पण एक निगेटिव्ह शेडवालं कॅरेक्टर, असं दोन्ही काळात मी निगेटिव्ह भूमिका.
नमस्कार, मी ऋतुराज शेखर शिंदे. मी आज नाटक कंपनीच्या फेस्टिवलचा पहिला दिवस आहे मुंबईतला आणि मी गालिब ह्या नाटकाने सुरू होतो ह्या फेस्टिवल. ह्याबद्दल एक वेगळीच मजा आहे आणि मी ह्या नाटकामध्ये जिब्राईल नावाचं पात्र प्ले करतो. मी ह्या नाटकामध्ये जिब्राईल नावाचं पात्र साकारण्याचा प्रयत्न करतो आहे. जो लेखक आहे, ज्यांनी हे नाटक लिहिलं आहे, त्याच्या मनात हे रचतं आहे आणि ते पॅरलली कंटेम्पररी काळातला मी जो आहे लेखक आणि दुसरा त्याच्या मनात घडणारा गालिब जो आहे, ह्या दोन ट्रॅक्सवरती हे नाटक आणि नाटक आहे. आणि तसे मग सगळे प्रसंग आहेत आणि ह्यात लाईव्ह म्युझिक आहे आणि ह्या दोन वेगळ्या वेगळ्या काळांमधला बॅलन्स, त्यातली सरमिसळ आणि त्यातलं त्यातलं नाट्य अनुभवण्याचं हे नाटक आहे. तर मी यात प्रामुख्याने जिब्राईल हे पात्र करतो आणि मग मी लेखक जसा आहे तसा मी एक टांगावालाही असतो, तोच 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 व्यक्ती, आणि तो आरिफही असतो, गालिबचा मुलगा जो दाखवला आहे तो, आणि एक प्रियकर त्याच्या आयुष्यातलं प्रेम म्हणजे त्याच्या आयुष्यातले ट्रॅक्स पॅरलल आणि त्यातून त्याला मिळणारं विजडम आणि किंवा त्याला लेखनातून मिळणारं विजडम, पण आयुष्यात घडणारी काय बरं रँडमनेस जो असेल आणि किंवा काही घडणाऱ्या न घडणाऱ्या गोष्टी अशा सगळ्या मी साकारण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि नाटक कंपनीच्या फेस्टिवलची सुरुवात आज होती आहे, तर मी आत्ता त्या पात्राला साकारण्याच्या प्रयत्नात मी पुन्हा विलीन होतो. धन्यवाद.
माझं नाव कौस्तुभ शाळीग्राम. आत्ता पुण्यात यशवंत नाट्य मंदिरमध्ये Matunga मध्ये मी गालिबचा आत्ता मी प्रयोग पाहिला. Natak Company फेस्टिवलचं हे पहिलं नाटक होतं आजचं. कमाल नाटक आहे. मागच्या 3 वर्षापासून आम्ही पुण्यात इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकत असल्यापासून हे नाटक आम्ही बघतो. आज आम्ही हे परत आलं, हे नाटक परत लागलं, आम्ही हे परत पाहायला लागलो आज. कमाल नाटक आहे. पहिल्यापासून माझं इन्स्पिरेशन असलेला आलोक राजवाडे, आजच्या काळातलं इन्स्पिरेशन आहे आलोक राजवाडे. तर आजच्या काळातला गालिब त्यांनी एक वेगळ्या प्रकारे दाखवला. वेगवेगळ्या प्रकारचे ट्रान्झिशन्स मी गालिब या नाटकातले फार जास्त फेमस आहेत. तर ते ट्रान्झिशन्स परत एकदा पाहण्यात जी मजा आहे ती आज आम्ही परत एकदा अनुभवली. फार कमाल नाटक आहे, त्यासाठी त्याला हॅट्स ऑफ. दुसरी गोष्ट, ह्या नाटकाचं USP म्हणजे म्युझिक. या नाटकाचं म्युझिक जयदीप वैद्य आणि साकेत कानेटकर, त्यांना हॅट्स ऑफ दोघांनाही. अत्यंत सुंदर म्युझिक आहे. शेवटची सगळ्यात महत्त्वाची कव्वाली कोई उम्मीद, ती खूप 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 आवडीची आमची कव्वाली आहे आणि आम्ही पहिल्यापासून ती ऐकत आलो. Thank you so much हे नाटक दाखवल्याबद्दल आणि आम्ही हे नेहमीच नाटक बघत राहू.
रोलिंग ठेवा, रोलिंग ठेवा, एक मिनिट रोलिंग ठेवा. आणि मी आता ऐकलं की तू गातो पण थोडंसं तरी होऊ दे, थोडंसं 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 होऊ दे.
या नाटकातली सगळ्यात माझ्या आवडीची जी कव्वाली आहे, जे त्याच्यातले 2 शेर आहेत ते जयदीप वैद्य आणि साकेत कानेटकरनी कंपोज केले त्यांच्या स्टाईलमध्ये, ते मी गायचा प्रयत्न करतो.
ये न थी हमारी किस्मत के विसाल यार होता, ये न थी हमारी किस्मत के विसाल यार होता, अगर और जीते रहते यही इंतजार होता, ये न थी हमारी किस्मत के विसाल यार आर. Thank you, thank you so much Jaydeep आणि साकेत या कॉम्पोजिशनसाठी. हॅट्स ऑफ आणि ऑल the best.
21 वर्ष, हा म्हणजे गेली 21 वर्ष किंवा गेली 21 वर्ष. कसं हे जे नाटक आहे, ह्या नाटकाला आम्ही मजे मजेत नाटक कंपनीचं घाशीराम कोतवाल असं म्हणतो. या नाटकाची तालीम 2009 मध्ये सुरू झाली. तालीम तब्बल 5 महिने सुरू होती, कारण 3 महिने लोक फक्त एकमेकांशी भांडत होती. त्यानंतर 2 महिने तालीम केली, मग प्रयोग झाला. सुरुवातीला हे नाटक एकपात्री असणार होतं, म्हणजे मी एकटा असणार होतो यात. पण दिग्दर्शकाला असं वाटलं की दौरे असतील तर माझ्याबरोबर त्याला खूप बोर होईल.
नमस्कार, माझं नाव झाला आणि Natak Company ही जी आमची संस्था आहे त्याचं फेस्टिवल आहे. आमच्या संस्थेला 10 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. गेली 21 वर्ष त्यात मी काम करतो आणि थोडंसं त्या नाटकाविषयी सांगतो. खरं तर एका 21 इयर ओल्डची गोष्ट आहे आणि त्यांनी 21 वर्षात काय काय पाहिलं आहे, काय काय म्हणजे त्याच्या आयुष्यात काय घडलं आहे आणि त्याच्या हिस्ट्रीमुळे तो आजच्या घडीला तो कसा आहे. आणि गमतीचा भाग हा आहे की आत्ता जेव्हा आम्ही हे नाटक केलं होतं तेव्हा आम्ही 21 वर्षांचे होतो आणि आत्ता मी 29, काही लोक 30, असं काहीसं ते सिच्युएशन झालेलं आहे. पण तरी पण आजच्या घडीला आम्हालाच इतकं अजूनही ते रेलेव्हंट वाटतं. जे मुद्दे आम्हाला एम्फसाईज करायचे होते, ज्याच्याविषयीचं नाटक आहे. माझ्या कॅरेक्टरचं नाव रघु असं आहे आणि तो एक ऑल्टर इगो आहे.
क्या होगा तेरे इमेज का? मेरा यही प्रॉब्लम है, यही प्रॉब्लम है मेरा. लेकिन मैं बता रहा हूँ, मैं इनोसेंट हूँ. मैंने कुछ नहीं किया. मैं नन्हा हूँ, मुन्ना.
अबे कौन क्या है, कौन साला सब देखते हैं, मैं भी देखता हूँ, लेकिन पासवर्ड तेरा हैक हुआ है.
नमस्कार, मी सायली संजीव आणि अर्थातच नाटक कंपनीचं फेस्टिवल चालू आहे आणि मी आजचे दोन्ही प्रयोग बघितले. गालिबविषयी मी काहीच बोलणार नाही, कारण माझ्याकडे शब्द नाही आहेत, कारण मी अजूनही त्या झोनमधून बाहेर नाही येऊ शकले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कळणार नाही कदाचित, पण माझ्या आवाजात फरक पडला आहे, कारण मी हसून हसून मेले आत्ता.
सो गेली 21 वर्ष म्हणजे ही कन्सेप्टच वेगळी आहे आणि या गोष्टीमुळे मराठी नाटकांना खूप चांगले दिवस येत आहेत, हे बघून खूप छान वाटतंय मला. आणि आपल्या वयाची मुलं किंवा माझ्यापेक्षा थोडे सिनियर आहेत, पण हे आपल्या वयाचे, आपल्या जनरेशनची मुलं इतकं सुंदर इनोव्हेटिव्ह काम करतायत नाट्यक्षेत्रात, याचा खूप अभिमान आहे. तुम्हीही प्लीज जर आज आला नसाल तर प्लीज उद्या या. उद्या I guess शेवटचा दिवस असेल मुंबईच्या फेस्टिवलचा, पण तुम्ही प्लीज जर आज आला नसाल तर उद्या या आणि ही नाटकं बघा.
Natak Company ही जी पुण्याची संस्था आहे त्यांनी फेस्टिवल ऑर्गनाईज केलं आहे प्रायोगिक नाटकाचा, जे मुंबईत आत्ता घडतंय आणि अनेक वर्षांनी असं काहीतरी होतंय, मला बरं वाटतंय. मी आज पहिला दिवस होता, 2 नाटकं पाहिली मी, मी गालिब आणि गेली 21 वर्ष. मी गालिब मी आज पहिल्यांदा पाहिलं, राहून गेलं होतं काही कारणांमुळे, पण ते आज पाहिलं आणि खूप वेगळा अनुभव आहे. अशा प्रकारचं मी तरी आधी पाहिलं नव्हतं. सुखन पाहिलं होतं उर्दूशी रिलेटेड जे होतं ते, आणि आज परत ओम भूतकरचंच हे दुसरं नाटक पाहिलं. तर मी गालिब तर ओम भूतकरसाठी खास करून प्रत्येकाने पाहावं. बाकी सगळेच एलिमेंट्स त्याच्यातले सुंदर आहेत, आलोक, म्युझिक, सगळं सगळं सगळं, पण Om Bhutkar is the hero of course. आणि गेली 21 वर्ष जे मी आज तिसऱ्यांदा पाहिलं, 10 वर्षापूर्वी पाहिलं होतं, आज परत पाहिलं आणि ते तितकंच मनाला भिडलं, तितकंच रिलेटेबल वाटलं आणि सगळंच छान आहे. मुळात हा उपक्रम इथे घडतोय मुंबईत आणि पुण्यात दोन्ही ठिकाणी प्रायोगिक नाटकांचा एक महोत्सव घडतोय, याच्याबद्दल खरंच जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि जास्तीत जास्त संख्येने प्लीज लोकं या, इथे गर्दी करा, जसे तुम्ही फिल्म्सना करता किंवा कमर्शियल नाटकांना करता तसं प्रायोगिक नाटकांनाही करा, एवढंच सांगेन.
नाटक कंपनीचा आमचा महोत्सव आम्ही मुंबईमध्ये पहिल्यांदाच ऑर्गनाईज केलेला आहे आणि त्यात आमची 6 नाटकं आम्ही घेऊन आलो आहे मुंबईला. आणि आज पहिला दिवस होता, खूपच चांगला प्रतिसाद होता आणि त्यामुळे फार मजा वाटते आहे. कारण काय काही यातली नाटकं जी आम्ही या महोत्सवात करतो आहे ती अनेक वर्षांनी करतो आहे, त्यामुळे आम्हालाच परत त्या नाटकांना रिव्हिजिट करताना वेगळंच फिलिंग येत आहे. उद्या महानिर्वाण नावाचं नाटक आहे, जे सतीश आळेकरांचं अजरामर नाटक आहे, ते त्यांनी नव्या संचात नाटक कंपनीकडनं बसवलेलं आहे, तर ते उद्या आहे. आयटम नावाचं आमचं नवीन नाटक आहे, जे यावर्षीच्या मेटा नावाच्या राष्ट्रीय महोत्सवात गाजलेलं पहिलं बक्षीस मिळवलेलं नाटक आहे आणि त्यानंतर दोन शूर आणि दळण ही नाटकं आहेत. तर होपफुली या आज जसा प्रतिसाद होता तसाच उद्या मिळेल आणि अर्थात पुण्यातही मिळेल. मी गालिब हे नाटक मिर्झा गालिबच्या आयुष्यावरचं नाटक आहे आणि त्याच्या आयुष्यात येणाऱ्या वेगवेगळ्या फेजेसविषयीचं नाटक आहे आणि त्याचंच कोरिलेशन आत्ताच्या एका लेखकाबरोबर मांडलेलं आहे. तर त्या दोघांच्याही आयुष्यात येणाऱ्या त्यांच्या प्रेयसीच्या भूमिकेत मी आहे. म्हणजे गालिबच्या आयुष्यात मुघलजा नावाची त्याची प्रेयसी होती आणि जो तरुण आहे त्याच्या गर्लफ्रेंडच्या रूपात मी येते आणि गालिबच्या आयुष्यावरचं नाटक आहे, पण अर्थातच आणि त्या लेखकाचं पण ह्या ज्या त्याच्या आयुष्यात आलेल्या या ज्या स्त्रीरूपी जी अख्खी काय म्हणता येईल की एक फेमिनिन त्याला एक अख्खी बाजू आहे ती मी निभावते आणि आज त्या प्रयोगात मी सादर केली आहे.
नाटक कंपनीला यंदा 10 वर्ष पूर्ण होत आहेत. आम्ही ही संस्था जेव्हा काढली तेव्हा आम्हाला कल्पना नव्हती की ही 10 वर्ष टिकेल, कारण चालू करताना तसा काही अजेंडा नव्हता. आम्ही कॉलेजमधनं पासआउट होत होतो आणि मग आता कुठलं बॅनर, कुठून आपण नाटक करायचं, असे सगळे प्रश्न आम्हाला भेडसावत होते. आणि मला वाटतं त्या गरजेतून ही या नाटक कंपनीचा जन्म झाला. या 10 वर्षांमध्ये अनेक नाटकं झाली. वेगवेगळ्या दिग्दर्शकांनी काही प्रयोग करून पाहिले इथं, लेखक दिग्दर्शकांनी. त्यामध्ये मुख्यतः आलोक राजवाडे आणि माझी नाटकं होती, पण तरी फार बरं वाटतं जेव्हा सतीश आळेकरांसारखा एक दिग्दर्शक पण करतो नाटक कंपनीकडनं काम, आणि क्षितिज दातेसारखा पण एक मुलगा नाटक कंपनीकडनं आयटमसारखं नाटक करतो जे मेटा जिंकतं. तर अजेंडा नसलेल्या या संस्थेचे 10 वर्ष झालेली आहेत याचा आनंद आहे. आणि आता पुढे काय आहे, या संस्थेची वाटचाल कशी होते हे बघण्यात मलाही उत्सुकता आहे, कारण का अजेंडा नाहीच आहे.